आता मंजूच मिळवून देणार सावीला न्याय. हो मित्रांनो, खोटांच्या जमान्यावर दामिनीने सावीला जेलमध्ये अडकवलं असलं तरी जेलमध्ये आल्यानंतर सावी देवाकडे प्रार्थना करते, आई माझं काय चुकलं नाही, मला मार्ग दाखव. पुढे चालून मंजूच सावीच्या मदतीसाठी पोलीस स्टेशनमध्ये आलेली दिसते. मंजू सावीला खणकावून बोलू लागते, या केसची बारकाईने चौकशी मी करणार आहे. खरं सत्य काय आहे हे आपल्या समोर येणारच आहे. तेव्हा मी त्याला जेलमध्येच टाकणार आहे. गुन्हेगार कोणीही असो, मग तुझा नवरा की असेना, कायदा माझ्यासाठी सगळ्यांना समानच आहे. सावी म्हणते, हो खरंच मला न्याय मिळवून देणार. मंजू चेहऱ्यावर आत्मविश्वास घेऊन सावीला सांगू लागते, नाही सावी, तुझी लढाई आता माझी लढाई आहे. आता सगळं खेळ उलटा होणार आहे. आता मंजू तपासाकडे वळते. सगळे पुरावे धैर्य आणि दामिनीवरच जातात. मामानी सुद्धा CCTV footage गायब केलेला असतो. पण मंजूला एक पुरावा मिळतो, तो म्हणजे एक व्हिडिओ क्लिप. त्यात दामिनी कुणाशी तरी पैशाची डील करत असताना दिसते. धैर्य घाबरून आता सगळे आरोप मामावरच ढकलायला पाहतो. कदाचित हा जो व्हिडिओ मंजूला सापडला आहे तो नीता वहिनीनेच काढलेला असावा. मंजू आता तिथून पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. सावीला बोलत असते, हा खेळ खूपच मोठा आहे सावी, त्यामागे अजून एक व्यक्ती आहे तो जो आपल्याला मदत करणार आहे. व ती देवीला हात जोडते, मला नक्की न्याय मिळणार. आणि हा तिसरा चेहरा कोणता आहे हे पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला.